दिव्यांगांना घरकुल योजनेत समाविष्ट करण्याकरिता वज्रसत्व अपंग सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय महानगरपालिका उपायुक्त नरेंद्र वानखडे यांना निवेदन देण्यात आले आणि सोबतच जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे सांगण्यात आले की बस स्टँड अमरावती येथे दिव्यांगांकरिता निळे टीन टपरी स्टॉल अपंग मदत केंद्र म्हणून अपंग अंध दिव्यांगांना बसमध्ये चढ उतरण्यास मदत होईल. या संदर्भात सुद्धा विभाग नियंत्रक श्रीकांत गबने अमरावती यांना निवेदन देण्यात आले, परंतु अपंग लाभार्थी घरकुलाच्या लाभापासून वंचित असल्याचं दिसत आहे. घरकुल योजनेचा लाभ अपंग लाभार्थ्यांना देण्याच्या कडक सूचना सरकारने दिल्या आहेत, परंतु शहरी व ग्रामीण भागातील राहणाऱ्या दिव्यांगांना घरकुल योजनेचा लाभ अधिकारी यांच्या निष्काळजी कारभारामुळे मिळत नाही. जिल्हा स्तरावर सतत पत्रव्यवहार अधिकारी याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. त्यामुळे शासकीय निर्णयाअंतर्गत दिव्यांगांना घरकुल योजनेत समाविष्ट करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्याची मागणी केली जात आहे. त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थ्यांना घरकुल योजनेतून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी वज्रसत्व अपंग संघटनेद्वारे केली जात आहे. यावेळी वज्रसत्व अपंग सामाजिक संघटनेचे सक्रिय अध्यक्ष अपंग नेते सचिन गजभिये, पत्रकार एजाज खान, विक्की तिडके, गोपाल वानखडे, मनीष मावे, अक्षय साबळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.